हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र मानले जाणाऱ्या कैलास मानसरोवर यात्रेचा जी यात्रा असते ती यात्रा नुकतीच पूर्ण करून घरी सुखरूप परतलेले म्हसवडचे माजी नगरसेवक व दत्तभक्त अशी ओळख असलेले गणेश रसाळ यांच्याशी आज आपण भेटणार असून या यात्रेतील प्रत्यक्ष त्यांना आलेले अनुभव हे आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, mandeshi news मध्ये आपले स्वागत आहे.
हर हर महादेव.
रसाळ साहेब, तुम्ही आम्हाला सांगा की खरं तर हिंदू धर्मामध्ये काशी यात्रा अत्यंत पवित्र मानली जाते. बहुतांशी लोक ही काशी यात्रा करून स्वतःला समाधान मानत असतात, परंतु तुम्ही जो मानसरोवरची यात्रा केली, ही यात्रा करण्याचा संकल्प किंवा ही कसं तुम्हाला सुचलं की आपण कैलास यात्रा पूर्ण करावी?
गेल्या बऱ्याच वर्षापासून, म्हणजे जवळजवळ 15 वर्षापासून कैलास मानसरोवरची यात्रा करायची आणि ती करण्यासाठी पासपोर्ट लागतो ह्याची माहिती मला गेल्या 15 वर्षापूर्वीच मिळाली होती. त्यामुळे मी 15 वर्षापूर्वी माझा पासपोर्ट मी काढून ठेवला होता. कैलास मानसरोवर यात्रा करायची होती म्हणून मी हालचाली सुरू केल्या. अनेक कसं कैलासला जायचं याच्या जाहिराती बघण्याचा प्रयत्न केला, अनेकांशी बोललो, अनेकांशी भेटलो, मार्ग काय मिळत नव्हता. विमानानं, हेलिकॉप्टरनं जाणारं जे पॅकेज आहे ते खूप मोठं आहे. सर्वसामान्य बऱ्यापैकी व्यक्तीला ते आर्थिकदृष्ट्या न परवडणारं होतं. म्हणून मी नेपाळ थ्रू बसनं जाण्याचा तो निर्णय घेतला. तोही 2.5 लाखाचं पॅकेज होतं, परंतु नेपाळपर्यंत आपल्या आपण जायचं आणि सर्व टुरिझम म्हणून एक कंपनीचा मला एका मित्राने त्याचा परिचय करून दिला आणि त्यानंतर मी त्यांच्याशी संपर्क केला. खरं तर या यात्रेमध्ये प्रत्यक्ष कोण कोणाला भेटलेलं नसतंय. ज्याच्याशी संपर्क करतो तो ऑनलाईन फोनवरनच म्हणत असतो एवढे पैसे पाठवा, तेवढे पैसे पाठवा. आणि हे पैसे पाठवत असताना सुद्धा लोकांना भीती वाटते की जर त्यांनी परत फोनच नाही उचलला किंवा यात्रेचं काय झालं तर आपले पैसे बुडतील. परंतु मला पहिल्या क्षणापासून असं कधीच वाटलं नाही की आपण पैसे देतोय मग तो ते फोन नाही उचलला काय होईल, काय होईल ते हर हर महादेव महादेव करतील, काय करायचं ते. असं मी निश्चय करून या यात्रेचं ते पॅकेज सगळं ऐकून घेतलं आणि पहिली अमाऊंट त्यांना मी टाकून दिली.
कैलास सरोवर ठिकाण हे चायनाच्या बॉर्डरवर आहे. तर चायना, नेपाळ आणि भारत या तीन देशाच्या सीमा तिथं आहेत. आणि मग नेपाळपासून पुढचा जो प्रवास आहे तो आपण कसा केला?
नाही, सगळ्यात पहिल्यांदा ना हे पूर्वीपासून कैलास आपला पर्वत मानसरोवर हे तिबेटमध्ये होतं. तिबेट खरं वेगळा देश होता, परंतु चीननं त्याच्यावर आक्रमण करून त्याचा ताबा घेतला आणि पूर्ण ते चीनमध्येच आता कैलास पर्वत आपला आहे. पूर्वी फार तो भारतात होता वगैरे त्या गोष्टी आहेत सगळ्या, परंतु नेपाळला गेल्यानंतर टुरिझम आम्हाला पहिल्यांदा नेपाळ दर्शन पण तिथं पशुपतीनाथचं एवढं सुंदर मंदिर आहे, बुढा नीलकंठ आहे. परत अजून तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी 51 शक्तिपीठातलं गुहेश्वरी मातेचं तिथे एक शक्तिपीठ आहे. अतिशय सुंदर ती दर्शन होतात. मुळात नेपाळ देश पण खूप सुंदर आहे बघण्यासाठी. परंतु तिथून आम्ही दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला बसनं आमचा प्रवास सुरू झाला त्यावेळेला पहिल्यांदा आमचा मुक्काम ताडापाणी म्हणून एक गाव आहे, जे अगदी चीन आणि नेपाळच्या देशाच्या बाउंड्रीवरचं गाव आहे. तिथून 3 किलोमीटर अंतरावरच चीनची बाउंड्री आहे आणि तिथून ते चीनची बाउंड्री पास करत असताना आपला पासपोर्ट, आपल्या पासपोर्टवर नेपाळनी अगोदर त्याच्यावर ते शिक्के मारलेले असतात आणि ग्रुप विजा तो काढलेला असतो आमच्या सगळ्यांचा, त्याची सर्टिफाईड कॉपी आम्हाला पण दिलेली असते आणि संपूर्ण सामान आपलं साहित्य चेक होतं. पासपोर्ट आपण ज्या वेळेला काढतो, जे पासपोर्टला हाताचे ठसे असतात, बोटाचे ठसे असतात, शरीराच्या खुणा असतात, चीनमध्ये अगदी इतक्या बारकाईनं कडक तपासणी केली जाते चेक पोस्टवर. आणि तिथून मग एक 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 शिवभक्त तिथून चायनामध्ये आपण जातो. त्यानंतर चायनाची बस तिथं येते, इकडच्या बसेस सगळ्या बंद होतात. तिथनं पुढे गेलं की चायनाची बस येते. दुभाषिक तिथं नेमल्यामुळं खरं तर कोणतीही अडचण होत नाही. ज्याला चायनाही समजतं आणि थोडंफार हिंदी समजतं असा दुभाषिक नेमल्यामुळं, नाहीतर चायनामध्ये ना इंग्लिश चालतं, दुसरी कोणतीही भाषा चालत नाही, फक्त चायना चालतं. तर ते दुभाषिकमुळं ते बरंच काम आमचं सोपं होतं. आणि मग आम्ही बसमधनं बसून आमचा जो पहिला काम केल्यानंतर आम्ही पहिलंच चीनमधलं एक शहर, नेपाळला लागून असणारं शहर आहे, परंतु चीनमध्ये जशी आम्ही एंट्री केली त्यावेळेला जे चीन सरकारचं डेव्हलपमेंट बघितलं, चीनमध्ये असलेलं कैलास मानसरोवरचं अंतर जवळजवळ 900 ते 950 किलोमीटर एवढ्या लांब हे अंतर आहे.
विचार करतात की आपण यात्रेला गेल्यानंतर परत घरी येऊ की नाही ह्याची सुद्धा भाविकांच्या मनात शंका अनेकदा येत असते. तुम्हाला अशी भीती वाटली नाही का की आपण ही यात्रा करतोय, घरी परत येऊ की नाही? आणि या
अजिबातच नाही. तुम्हाला सांगतो की ज्यानं मुळात ज्यांनी निश्चय केलेला आहे की आपल्याला कैलास पर्वताचं या आयुष्यात दर्शन घ्यायचं. मुळात कैलास पर्वत म्हणजे पृथ्वीवरचं स्वर्ग आहे की जिथं शिवपार्वती आपल्या कुटुंबासह गणेश, कार्तिकेश्वर, नंदेश्वर, शिवगण हे कुटुंबासह राहतात. जातोय आणि त्याच्या दर्शनासाठी जातोय म्हणल्यानंतर तो तर सगळ्या देवो का देव महादेव आहे, तो सगळ्या हे विश्व चालवते, तर आपल्या जीवाची एवढी छोटी काळजी तो घेणारच आहे. परिक्रमा आम्ही यमद्वारापासून सुरू केली. खरं तर आमचे नेपाळला म्हणजे यमद्वारापर्यंत जास्तवर तीन मुक्काम पडले होते, तीन मुक्काम पडले होते. आणि दारचेन म्हणून जे शेवटचं आहे, तर त्या ठिकाणी आमचा शेवटचा मुक्काम दारचेनला असतो. दारचेनपासून 10 किलोमीटर अंतरावरच कैलास मानसरोवर आहे, यमद्वार आहे तिथं. तर तिथून बसनं यमद्वारापर्यंत नेतात. बरेच भाविक आमच्या ग्रुपमध्ये 40 एक भाविक होते. त्यातले बरेच जण यमद्वारापर्यंत सुद्धा जाऊ शकले नाहीत. तिथं ऑक्सिजनचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळं काही भाविकांना तिथूनच दर्शन घ्यावं लागलं आणि त्याच रूमवर थांबावं लागलं. काही जण तिथपर्यंत आले, यमद्वारापासूनच दर्शन घेऊन परत आले आणि काही जण घोड्यावरनं आले. पण पहिल्या टप्प्यातच घोड्यावरनं गेल्यानंतर पहिल्या टप्प्यातनंच ते परत माघारी आले. प्रत्येकालाच ही कैलास मानसरोवरची यात्रा परिक्रमा चालत खूप कमी जणांना घडत असेल असं मला. 40 जणांमध्ये माझ्या माहितीप्रमाणे आम्ही दोघं, एक बेळगावचे भक्त होते, माझ्याबरोबरच होते. आम्ही दोघांनी कंप्लीट पायवारी आम्ही दोघांनी केली. आमचे राज्य में है, तर ते म्हणले, हम गुजरात के है. तो गुजरात में कहाँ के है? तर ते म्हणलं, सोमनाथ का हूँ मैं. तो अच्छा है, ठीक है. तो मेरे को बोला, मेरा एक फोटो निकालो आप. आणि मग तो फोटो त्याचे मी काढले, दोन तीन फोटो काढले. त्यानं बऱ्याच पोजमध्ये फोटो काढले, <clears throat> पण कैलास इतका सुंदर दिसत होता, मला पण मोह आवरला नाही. मी त्याला म्हणलं, माझा पण फोटो काढ, छान इथून कैलास दिसतो. मग ॲक्च्युली हे फोटो त्यांनी काढलेले आहेत. फोटो अनेक 100-200 फोटो काढले, परंतु हे फोटो काढल्यानंतर मी काही लगेच बघितले नव्हते. मी हे फोटो परत 3-4 दिवसानं बघितल्यानंतर मलाही वरून असा सूर्य असा, म्हणजे मला तर वाटलं भगवंतानी मला आशीर्वादच दिला या यात्रेमध्ये. तर त्या यात्रेमध्ये मग आमच्याबरोबर पण एक स्वामी सरस्वतीनंद म्हणून ऋषिकेशचे फार मोठे संन्याशी होते. मी त्यांना हा फोटो दाखवला. म्हणलं, महाराज, ये किरण ऊपर से आ गए, इतने फोटो हम लोग ने निकाले, लेकिन ये फोटो में ही ऐसा ऊपर से आशीर्वाद जैसा आ रहा है. तर त्यांनी माझ्या पाठीवर थाप टाकली, ये बहुत बड़ा आपको भगवान का आशीर्वाद है, बहुत अच्छी बात है, आपकी यात्रा सफल हो गई. मग मला एवढा आनंद झाला. मग मी खरं ती फोटो अगोदरच टाकून दिलता सगळ्यांना. पण तो नसता टाकला तरी बरं झालं असतं, परंतु मी आपल्या माझ्या साध्या भावनेनं मी तो सगळ्यांना फोटो दिला आणि फोटो दिल्यावर मला बऱ्याच जणांचे पण फोन आले की अरे प्रकाश कुठला होता, काय होता, जसा काय भगवंताने असं टॉर्च एखाद्याने मारलाय अशा पद्धतीनं खरं तर तो महादेवाचा आशीर्वाद मला मिळाला असं समजून मी मग परिक्रमेचा पहिला दिवस पूर्ण.
यमद्वार च्या तिथे ऑक्सिजन पण कमी आहे, कदाचित त्यामुळे त्या भागाला यमद्वार असं नाव पडलेलं आहे की तिथून लोक पुढं प्रवास करू शकत नाही किंवा केले तरी माघारी येऊ शकत नाही, असं काय त्या द्वाराविषयी?
नाही, असं काहीच नाही आहे. खरं आपण म्हणतो की माणसाचा मृत्यू झाल्यानंतर आपण कै लिहितो, कैलासवासी झाला म्हणतो, तर कैलास दुसरं कुठं नाही, तेच ठिकाण आहे. आणि यम हा तिथं महादेवाच्या आदेशाचं पालन करण्याचं काम करत असतो, म्हणून त्या यमद्वारातनं जो जातो पुढं तो कैलास भगवंताकडेच जातो, अशी आख्यायिका आहे. आपल्या शिवपुराणमध्ये आहे, सगळ्या विष्णुपुराणमध्ये ह्याचा सगळा उल्लेख आहे. त्यामुळं असं काही नाही आहे आपण यमद्वारापणे ऑक्सिजन नाही वगैरे असं पण नाही. आता ऑक्सिजन नसता काय नसता तर आम्ही तर परिक्रमा खूप छान करून आलो. मात्र दुसऱ्या टप्प्याची जी परिक्रमा आहे ती सगळ्यात मोठी 22 ते 24 किलोमीटरची सगळ्यात कठीण ती परिक्रमा आहे. म्हणजे प्रचंड चढ आहे, तिथं धाप लागते आणि ते उंचावर असल्यामुळं दुसऱ्या दिवसाच्या परिक्रमा तिथं मात्र ऑक्सिजनचा माझ्या जोडीला जो दुसरा बेळगावचा होता त्याला सुद्धा धाप लागायला सुरुवात झाली. म्हणजे श्वास श्वास घेताना हा हा अशा पद्धतीनं तो करत होता, तरी पण मी बरोबर होतो, कुछ नहीं होगा, हर हर महादेव, चलतो, चलते रहो, चलते रहो, चलते रहो, अशा पद्धतीनं ऑक्सिजन कमी आहे तरी सुद्धा त्यांनी पूर्ण केली, माझ्याबरोबर केली. मला असा फार त्रास काय झाला नाही त्या परिक्रमेत. आणि कठीण आहे, जर थोडा जरी पाऊस पडला असता, म्हणजे ईश्वराची काय कृपा आहे मला माहीत नाही, पूर्ण 3 दिवस आमच्या परिक्रमेत कसलाही पाऊस पडला नाही. स्वच्छ असं वातावरण होतं, छान ऊन होतं आणि त्यामुळे ही यशस्वी परिक्रमा झाली. तिथं रात्री जरी थोडा पाऊस पडला तर सकाळी लगेच बर्फ होतो आणि बर्फावरनं चालायला ते सरकार पण अलाउड करत नाही. चीनचं पोलीस प्रशासन, CCTV camera आहेत, अनाउन्समेंटच आहे, तिथं फार सिक्युरिटी दिसत नाही, पण त्यांच्याकडे CCTVवर एवढं सगळं मॅनेजमेंट आहे त्यांची आणि त्यांनी अनाउन्समेंट केलं की विषय संपला, बंद यात्रा तर बंद. तर 3 दिवस काही कोणताही पाऊस नव्हता, चांगलं वातावरण होतं, म्हणून अगदी छान आमची परिक्रमा झाली. जो 6-7 किलोमीटरचा जो परत जो उतार आहे की ज्या ठिकाणी गौरीकुंड लागतं दुसऱ्या दिवसाच्या परिक्रमामध्ये, जिथं प्रत्यक्ष पार्वती माता ज्या गौरीकुंडामध्ये स्नान करायची, तिथं वेगवेगळी कथाही आहे. तिथंच एकदा स्नान करत असताना गणपतीला पार्वती मातेने थांबवलं होतं, कुणाला आत सोडू नको, मग शंकर आले. ही सगळी कथा आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि शंकराला मग क्रोध अनावर झाला, गणेशाचं तिथं मुंडकं त्रिशूळाने उडवलं, मग हत्तीचं मुंडकं आणलं आणि आपल्याला मग गजरूपात श्री गणेश मिळाले. ही सगळी कथा तिथं घडलेली आहे. इतकं गौरीकुंड पवित्र आणि सुंदर जल आहे ते की वरून बघितल्यानंतरच वाटतं की प्रत्यक्ष अमृताचा तिथं साठा आहे. चीन सरकारनं तिथं खाली जायला बंदी केलेली आहे, पण तिथलं जल आम्हाला पाहिजे होतं. काही करून आम्ही एका सिक्युरिटीला विनंती केली, त्याला म्हणलं आप ही जाओ, आप ही लेके आओ. पण त्याच्याकडनं आम्ही ते जल आणलं. आणि वैशिष्ट्य काय बघा, किती जरी थोडा बारीक पाऊस पडला तरी सगळीकडे बर्फ होतो, पण त्या पाण्यामध्ये मानसरोवर आणि गौरीकुंडामध्ये सगळीकडे बर्फ होतो, पण तिथं बर्फ होत नाही. त्या पाण्यामध्ये बर्फ नाही, पाणी ते निथळ असं स्वच्छ पाणी राहतं. जागतिक लेवलचं संशोधन तिथं खूप मोठं झालेलं आहे, परंतु त्यांनाही याचा शोध लागला नाही की का या पाण्यात बर्फ होत नाही. हे खूप मोठं वैशिष्ट्य आहे. आणि असा तो निसरता रस्ता असल्यामुळं त्या रस्त्याची सगळ्यात मोठी कसरत खरं त्या रस्त्याची आहे. तिथून पुढचा प्रवास एवढा अवघड नाही. अशा पद्धतीनं अतिशय तो दुसरा टप्पा कठीण आहे.
खरं तर तुम्ही ही यात्रा पूर्ण केली, अगदी यशस्वीरित्या तुम्ही यात्रा पूर्ण करून घरी परत करताना तुम्हाला ज्या काय अडचणी आल्या त्या पण तुम्ही आता सांगितल्या. पण ही यात्रा करणारे म्हणजे भाविक आहेत किंवा करू पाहणारे भाविक आहेत, त्या भाविकांसाठी कोणत्या वयात त्यांनी ही यात्रा केली पाहिजे की जेणेकरून त्यांची ही यात्रा तुमच्यासारखी सफल होईल?
माझं तर सगळ्यांनाच हात जोडून विनंती आहे. मी आत्ता सुद्धा कैलास मानसरोवर यात्रेमध्ये बघितलं, फार वयोवृद्ध झालेले, विनाकारण चालता येत नाही, प्रकृती नीट नाही, अशी लोक आलेल्या बघून मला खरं वाईट वाटलं त्यांचं. पण त्यांच्या जिद्दीला पण रामराम केला. ती म्हणजे आम्हाला जिथून दिसेल तिथनं आपलं कैलासचा आम्ही हात जोडणार आहे, आम्ही यात्रा करू शकत नाही. परंतु या वयात त्यांनी एवढे लाखो रुपये खर्च करून यात्रेत आले. पण माणसाने जोपर्यंत आपलं शरीर सुस्थितीत आहे, सुस्थितीत आहे म्हणजे काय, तर या शरीराचा पण भरोसा नाही. तुम्ही उद्या जरी पाय घसरून पडला आणि तुमच्या पायाला विजा झाली तरी तुम्ही जाऊ शकत नाही, चालू शकत नाही. पण तुम्ही बऱ्यापैकी तुम्ही एजमध्ये आहे, अगदी 50च्या जवळपास आहे, त्यावेळेलाच खरं ह्या परिक्रमा केलेली अतिशय चांगली आहे.
आणि माणसं सगळ्यांनाच, भाविकांना, भक्तांना सगळ्याच तीर्थयात्रा योग्य वेळेत कराव्या. अगदी 60-55च्या आतच तुम्ही या सगळ्या तीर्थयात्रा कराव्यात असं मी सगळ्यांना, सगळ्या हिंदू धर्मातील, सनातन धर्मातील लोकांना विनंती करतो की योग्य वेळेत तुम्ही आपली या यात्रा भगवंताच्या करून घ्या.
तर हे होते कैलास यात्रा पूर्ण करणारे रसाळ सोबत त्यांना असा जो अनुभव आहे तो कथित केलेला आहे. धन्यवाद.